City News, वसा जनसेवेचा. बसचे अपघात रस्त्यावर होताना माहीत आहे, परंतु बुलढाणा शहरातील बसस्थानकात बस थेट फलाट क्रमांक एक मध्ये घुसल्यानं अपघात होऊन दोन महिला जखमी झाल्याची घटना आज घडली आहे. एक महिला सरकारी रुग्णालयात तर एक महिलेला खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. बुलढाणा ते मलकापूर जाणारी वीस बी एल अठरा शून्य सहा क्रमांकाची गाडी बुलढाणा बसस्थानकात क्रमांक एक वर येत असताना अचानक बसचे ब्रेक फेल झाल्याने ही बस थेट फलाट क्रमांक एक मध्ये घुसल्यानं प्रतीक्षा करत असलेल्या दोन महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाविरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.